नमस्कार, माझं नाव प्रगती किरण शेळके आहे. मी इयत्ता सहावीची विद्यार्थिनी आहे. माझ्या शाळेचं नाव जिल्हा परिषद माध्यमिक शाळा आहे. या पुस्तकाचं नाव दो या पुस्तकाचं नाव आहे दोन जा जादूगार दोन जादूगार.
Go.
या पुस्तका या पुस्तकाचे लेखक आहे विजय नागरे. आमच्या शाळेतील ग्रंथालय बन ग्रंथालय राबवण्यात आलेलं आहे. मी हे पुस्तक तिथून घेतलेलं आहे. या पुस्तकात खूप छान छान गोष्टी आहे. या पुस्तकाची किंमत फक्त शंभर रुपये आहे. या पुस्तकात दोन तीन राण्या होत्या. एक जादूगर होतं. खूप क क्र कर्तृत्वे दाखवू लागले ते जादूगर. खूप मजा येऊ लागली. मी वाचलं, मला खूप आवडलं. मग मी तुम्हाला याविषयी थोडी माहिती सांगणार आहे. हिच्यात दो एक जादूगर राहत होता.
Go.
रा राज राजपूर राजपूर वेळेत राजपूर वेळेत अनु अनुना अनुनाभ विजय यांचा राजपूर लोका लोकांनी नु नुसरा होता. त्या त्यापेक्षा कोणतेही कामे करण्यात आलेले होते. त्या त्यावरील काही कामे करण्यात आलेले असेल तर प्रवेश कर करणाऱ्या काही व्यक्ती अनेक आवाजात केलेले आहे. त्या काही आवाजात केलेल्यानंतर आपल्याला काही विषयाशी रोजवी करत आहे. आज विजय विजय विजयरातील दरबारात
Ready go.
आज राजपूर येथे विजयरातील अमावस्येचा चंद्र होता. ते चंद्र दिव्यापाशीही होता. त्या दिव्यापाशी चंद्र होता की ते बराबर दिव्यापाशीच होता. की एक मुलगी तिथं बसली होती. ती म्हणाली, ह्या तर खूप मोठा चंद्र आहे, हे तर अमावस्या आहे. तर मग ती घरात गेली, तिच्या मम्मीला बोलवलं. तिनं तिची मम्मी ब तिच्या मम्मीनं बघितलं. मग नंतर मग तिची मम्मी म्हणाली, तू आता बाहेर नको निघू. मग ती बाहेर नाही निघली. मग ती घरातच बसली. मग तिनं अभ्यास केला. पुन्हा काही काही हे खेळ तिच्या तिच्या घरात खूप मोठे खेळ होते. मग तिनं खूप मजा केली. मग ती मजा केली. ती ती म्हणाली, मी आहे मी राजपुरातली राहणारी आहे. मी राजपुरातली महानारी आहे. तू तू काहीही कर, मी काहीही करणार नाही. मग ते म्हणाला की तू काही नको करू, मी करसू. मग ते ती ती तिथली नोकरानी म्हणाली, आता आता उशीर झाला खूप, मी माझ्या घरी चालली. मग ती तिच्या घरी गेल्याच्या नंतर म्हणाली, मला तर खूप उशीर झाला, आज मी जरा उशिराच आली. मग उशिरा आली, त्यानंतर म्हणाली, का रे असं का केलं? मग म्हणाली की मी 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 म्हणाली की आता मी आलीच नव्हती लवकर, गेलीच नव्हती घरून. मग ती म्हणाली की का गेली नव्हती घरून? मग म्हणाली की तू तू मला उशिरा धाडलं ना. की मग ती घरी गेल्याच्या नंतर म्हणाली की तो मला उशिरा धाडलं. मग उशिरा धाडल्याच्या नंतर म्हणाली की मी उशिरा गेली होती म्हणून मला उशीर झाला. माझ्या मालकांनी मला उशिरा घरी धाडलं म्हणून मी उशिरा आली उशिरा आली म्हणून मग मी उशिरा आली.
चार पंचेचाळीस
त्या ते म्हणाला की आता उद्या जर उशिरा आली तर मी तुला नोकरीतून काढीन. मग ती म्हणाली, नका नका, मी उशिरा नाही येत, मी लवकर येतो.
चार पंचेचाळीस.
मग लवकर येतो म्हणे. मग म्हणे की मी लवकर येणारच आहे. मग मग दोन जादूगर आले होते. मग ते दोन जादूगर म्हणाले, मी दोन आम्ही दोघं भाऊ भाऊ आहो, आम्ही खूप जादू दाखवत आहो की आम्ही एकूण एकूण एकांनी ठरवले आहे की या गावात जादू दाखवायचे आहे, म्हणून आम्ही जादू दाखवायला आलेलो आहोत, म्हणून आम्ही जादू दाखवणार आहेत आणि दाखवणार हो. आणि मग ते खो एक दोरीवर चढला, एक खाली होता.
गो.
इथेच माझी मी मी इथेच माझी गोष्ट संपवते आहे. धन्यवाद.